चला start.
चला.
Happy birthday to you.
हम तो देने के कुछ काबिल नहीं, ऊपर वाला हर खुशी दे आपको.
वा वा वा, इर्शाद इर्शाद.
Happy birthday.
चिकन 65 रेडी झालाय, मस्त फ्राय पण केलंय. आणि हा कोणाकोणा 65 असा फेवरेट आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे अण्णाचा बर्थडे, तर त्यानिमित्ताने घरी काहीतरी असा माहोल <laughs> सकाळपासून आज त्यात बिझी होतो, काम वगैरे सगळे झाले, संध्याकाळची वेळ आहे आणि आता आम्ही चालले मार्केटमध्ये, थोडीशी शॉपिंग पण करायची आहे, काहीतरी गिफ्ट वगैरे पण आणू आणि केक पण आणायचा आहे.
हो.
आणि प्रज्ञू लागलाय पाठी इकडे, रांजू सगळे.
हम्म.
आता ही मुलं वगैरे कशी स्कूलला गेली, त्यामुळे सेलिब्रेशन संध्याकाळीच करतोय आणि आमची कामं असतात डेलीची, त्यामुळे संध्याकाळचं सेलिब्रेशन बरोबर होतं एकदम.
हा.
तर घरी काहीतरी बनवूया आपण आणि सेलिब्रेशन, तसा हा पूर्ण ओव्हरऑल व्हिडिओ असणार आहे. तर चला आता मार्केटमध्ये जाऊया आणि नंतर मग
बर्थडे सेलिब्रेट करू.
बर्थडे सेलिब्रेशन करून. हॅपी बर्थडे अण्णाला.
Thank you, thank you so much.
So आपल्या संपूर्ण चॅनलकडून तुम्ही अण्णाला विश करू शकतात.
हो, thank you.
सगळ्या कमेंट्स थ्रू ते विश पोचणार आमच्यापर्यंत.
हो sir, thank you so much.
Thank you. चलो, राजूच्या मैत्रिणी आल्यात आणि प्रज्ञूचे मित्र कुठे गेले? प्रज्ञूचे मित्रच नाहीत. <laughs> आहे ना, जास्त मित्र नाहीत प्रज्ञूचे कोण बिल्डिंगमध्ये.
जा मग बेबी सोबत खेळायला जा गार्डनला जाशील.
गार्डनमध्ये जातो तो, तो खरा पाठी लागलाय. बाय पदो, चौके आणतो तुला.
फ्रायडे मार्केट आहे आज, त्यांच्यामुळे गर्दी आहे. हाय काऊ,
अजून तू इकडेच आहेत.
ए तू येणारच ना उद्या? हा ये.
आम्ही चाललो आता अण्णाला गिफ्ट घेण्यासाठी. तर आमच्या नवीन पनवेलचाच हा एरिया आहे, पण पूर्ण मोकळा रस्ता असतो इकडे आणि छान वाटतं फिरायला वगैरे. तर आता आम्ही पोहोचलोय झुडिओला, आमच्याकडचा झुडिओ नवीन पनवेलचा. बऱ्याच दिवसानंतर इकडे आलोय. मला वाटतं आम्ही जेव्हा गोव्याला गेलो त्यावेळेस इकडे शॉपिंग करायला आलेलो, असे कॅज्युअल कपडे. मला वाटतं वर्ष झालं असेल ना जास्त. तर हा आमच्याकडचा झुडिओचे शॉप. आजकाल झुडिओचे शॉप पण खूप फेमस झालेत. इकडे आलोय काहीतरी गिफ्ट घेऊया अण्णाला. इकडे लेडीजचं सेक्शन आहे ग्राउंड फ्लोअरला. आम्ही चाललोय वरती आणि इकडे खूप सारे व्हरायटीज आहेत. झुडिओची शॉपिंग झाली आणि लवकर आलो मला जास्त काही शॉपिंग करत बसलो नाही, फक्त अण्णाला घ्यायचं तेवढं घेतलं. आणि आता चला आलोय आता आम्ही आमच्या स्टेशनच्या परिसरात, जिकडे केक चांगले मिळतात. ते एक शॉप आहे ते का. मागच्या वेळेस आम्ही इकडे रेड वेल्वेट केक घेतलेला प्रज्ञूच्या बर्थडेच्या टायमाला, तर खूप छान होता. तर आज चॉईस तीच निघाले, म्हटलं जरा आहे का अवेलेबल बघूया, असेल तर घेऊ.
आलेलो आहे घरी आणि आता तयारी चालली आहे काहीतरी बनवूया स्पेशल. तर आज आम्ही घरी बनवतोय चिकन 65 आणि म्हणजे ते स्टार्टरमध्ये करणार आहोत. आणि आता बाहेरून थोडासा नाश्ता पाणी पण आणलाय. मुलं आमच्या सोसायटीतली जी प्रांजू प्रज्ञूची आहेत मित्रमंडळी ते येतील आणि अजून बघूया काहीतरी करू. दोघं कापणार, एक प्रज्ञू कापणार, एक अण्णा कापणार ना. वा, नवीन नवीन कपडे घातले बघा प्रज्ञूने. दाखव कसा टी शर्ट आहे तो, एक नंबर ना. आमची दोघांची धावपळ असते रेसिपी करायचं म्हटलं की. तर आम्ही बॅकग्राऊंडही कामं करत असतो सगळी. म्हणजे रेसिपी म्हटली की काय ना काहीतरी तयारी असतेच बघा. इकडे आम्ही कांदा खोबरा आणि सगळं भाजून तयार करतोय. चिकन आणलंय, हे थोडंसं स्टार्टरमध्ये चिकन 65 करायचं आहे. मेन म्हणजे चिकनचा रस्सा करणार नाही तर कसं ग्रेव्ही टाईप वाला नाही राईस असं असणार आहे. बिर्याणी करणार होतो पण तो आज लेट झालाय आम्हाला, बाहेरून येतो लेट झाला. परत घरासाठी काही शॉपिंग पण करायचं कारण शुक्रवारचा मार्केट होता आमच्याकडे, तर ते होतं, त्यामुळे आम्ही चिकन 65 असं घरात काहीतरी करतोय. हे चिकन आपण 65 साठी काढलेलं आहे, बाकीचा रस्सा करणार आहोत. रस्सा म्हणजे ग्रेव्ही सारखा. अण्णाच्या बड्डेला मी दरवर्षी कुठेतरी बाहेर असायचो. गेल्या वर्षी कुठे गेलो आपण?
ऑक्सिविला
ऑक्सिवीला काहीतरी रिसॉर्ट आहे इकडे आमच्या पनवेलमध्येच, तिकडे गेलेलो. त्याच्या आदल्या वर्षी कुठे गेलो?
तो एक गाव जयवंत हॉटेल आहे.
जयवंत हॉटेल धाबा आमच्याकडे, तिकडे गेलेलो. तर त्याच्या अगोदर मला वाटतं घरी गेलेला.
त्याच्या आदल्या वर्षी कुठं घरी केलेलं.
तर हा नवीन घरी पहिलाच बड्डे आहे त्याचा ना.
हो.
हो, सगळ्यांचे पहिलेच बड्डे आहेत. पण माझा बड्डे आहे मे महिन्यात, तो कधीच नसतो गावा मुंबईला, पनवेलला, गावीच होतो सगळा.
गावीच असतो.
पण गावी सिम्पलच करतो. तुम्ही बघितले असेल व्हिडिओ आपले. तर अण्णाचा बड्डे, प्रज्ञूचा बड्डे पाठोपाठच असतात, त्याच्यामुळे चला एक पर्वणी असते सगळे ना. या साईडला बघताय ना चिकन, हे काय 65 नाही आहे, <laughs> चिकन सुक्का केलाय.
रस्सा बनवायचा.
रस्सा करायचा काय?
हां, पहिले जरा मसाल्यामध्ये परत
ओके, पहिला चांगला मसाला चांगला फ्राय करून घेतलाय आणि नंतर मग पाणी ऍड करायचं गरम.
गरम पाणी ॲड करायचं.
तर तुम्ही आपले चिकन रस्सा सुक्याचे तर व्हिडिओ बघितले असणार गावाला वगैरे.
हो, म्हणून त्या रेसिपी शेअर नाही केली.
हा, तर तुम्ही आता हे जे बनतंय म्हणजे काय बेत आहे फक्त आज.
तुम्हाला माहितीच आहे ना मी कसं बनवते ते, खूप वेळा बघितलं.
हो,
फक्त नवीन कोण असेल त्यांना नसेल माहिती.
त्यांच्यासाठी. हा, तर मंडळी आता आम्ही चिकन 65 करतोय आणि आम्ही यामध्ये काहीतरी थोडंसं वेगळे करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे याच्यामध्ये मी वापरणार आहोत हे मसाले, आपला घाटी कोल्हापुरी मसाला आहे तो वापरणार आहोत. आपले मसाले भरपूर सारे आहेत, मालवणी मसाला आहे, आपण घरगुती मसाले वापरतो ते कोकणी मसाला, पण यावेळेस आम्ही वापरतो ना तो कोल्हापुरी मसाला त्यामध्ये करणार आहोत. आणि आणखीन काय साहित्य आहे ते पण घेऊया, बघूया. ही रेसिपी खास करून फेमस आहे ना 1965 पासून झाले आणि एक हॉटेल आहे, त्या हॉटेलनी तिथे त्यांची ती डिश बनवली आणि त्या टायमाला फेमस झाली. तिथून ती चिकन 65 65 म्हणून खूप फेमस झाली.
फेमस झाला.
पण त्याच्या अगोदर पण आपण ही थोडीशी रेसिपी आहे ना चिकन पकोड्यासारखीच आहे.
पकोड्यासारखीच आहे. हा, वेगळं काय.
हा, एवढं काय वेगळं नाही, कारण खूप सारे व्हिडिओज तुम्ही युट्यूबवरती बघाल ना, ऑलमोस्ट सेम आहेत. आपण नवीन नवीन त्यांना नावं देत असतो आणि त्यात आपण थोडंसं काहीतरी ट्विस्ट नवीन नवीन काहीतरी करत असतो. प्रत्येकजण करतो आणि प्रत्येक शेफ करत असतो. तर आपण घरी पण काही ना काहीतरी नवीन करतच असतो. आपल्याला चिकन सुक्का घालताना पण आपण वेगळ्या पद्धती वापरतो, रस्सा घालताना वेगळ्या पद्धती घालतो, तसंच आहे. तर आम्ही इकडे काय घेतलं, तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर, आलं लसूण पेस्ट, हे चिकन बोनलेस घेतलंय आणि मसाले असणार आहे बघा आपला मसाला यात बनवूया आणि लिंबू वगैरे थोडंसं मॅरिनेशन करून घेऊया.
आलं लसूण पेस्ट. हां. लिंबू वगैरे. हां, मीठ घालूया.
मीठ घालूया, थोडीशी हळदी पावडर आणि हा मसाला आहे. याच्यामध्ये चिकन सुक्का वगैरे पण लय भारी बनतो आणि तिखट असतो खूप हा. लवंगी मिरचीचं प्रमाण जास्त असतं यात आणि कांदा वगैरे मिक्स असतो, सगळा भाजलेला असतो पूर्ण.
हा कॉर्नफ्लॉवर आहे.
कॉर्नफ्लॉवर थोडा लागेल, तिथे एक एक चमचा घालूया, 2 चमचे घालूया.
2 चम्मच घालूया. तांदळाचं पीठ आहे.
तांदळाचं पीठ. आपण थोडासा कलर चांगला येण्यासाठी आणखीन काय घालू शकतो? आपल्याकडे हा आहे ना मसाला,
आपल्याकडे हे आहे ना, आपल्याकडे काय बोलतात त्याला, तंदुरी मसाला, तो आपण ऍड करूया याच्यामध्ये.
हा ऍड करूया थोडा, लिंबू पिळूया, हा थोडासा एक्सपेरिमेंट सगळं एकजीव करतोय.
हां, म्हणजे थोडा छान फ्लेवर पण येईल.
आता ह्याच्यामध्ये कलर चांगला येण्यासाठी आहे ना आपल्याला तंदुरी मसाला,
तंदुरी मसाला, त्याला कलर छान येतो. आणि
हा तंदुरी मसाला आणि एकदम टेस्टले भारी येते, कलर मस्त येणार आहे. चिकन मस्त मॅरिनेट करून झालेलं आहे. आपल्याला एक जवळजवळ 15 ते 20 मिनिटं आहे ना हा चिकन आपल्याला एकदम व्यवस्थित आतमध्ये मुरवायला ठेवायचा आहे. तो चांगला मुरला तरच ते 65 चांगलं बनणार आणि त्याचा एक खास सिक्रेट आहे. आणि नंतर आपल्याला त्याची फ्राय झाल्यानंतर तुम्हाला कृती दाखवतो पुढे काय करायचं ते. असं ठेवलंय मुरायला मस्तपैकी. आमच्याकडे आले पलटण आले,
Thank you. बच्चे party. Thank you, thank you, thank you Pranju.
बच्चे पार्टी आले, बच्चे party. आणि इकडे बघा प्रांजूकडून पण विश केलं अण्णाला. सगळे आले प्रांजूचे मित्रमंडळी आणि अर्धे आहेत ते ट्युशनला गेलेत त्यामुळे
Pranju सगळे फ्रेंड आहेत हा.
हा,
नाही आहेत. इन्व्हाइट सगळ्यांना केलेला. आणि केक आणलाय बघा इकडे, केक कटिंग करायचं आहे, हे पहिले लावूया.
हा कसं आहे रे?
आता इकडे बघा मस्त आम्ही हा इकडे टॅग लावलाय हॅपी बर्थडेचा असा, आणि सगळे बच्चे मंडळी.
55. हा,
लहान मुलांच्या बर्थडे पार्टीला मजा नाही, असं आहे.
हा
हा पद्मचा केक आहे.
हा,
हा प्रज्ञूच्या नावाचा केक आणला एक. हा इकडे अण्णाच्या नावाचा.
हे एवढा माझा कलरच आहे.
अन्नाचं नावाचं नाव लिहिलंय.
दोघांनी कापा, दोघांनी दोन्ही कापा.
तयारी झालेली आहे ऑलमोस्ट. आता फक्त केक कटिंग करायचं बाकी आहे आणि वसंत तयारी केली इकडे आणि सगळेजण आता जमलेत. तर चला आता केक कटिंग. पदू, अण्णाला विश केलं का?
केलं त्याने.
परत कर, हॅपी बर्थडे कर.
परत
खरा बर्थडे अण्णाचा आहे हा.
त्याला वाटतं की त्याचाच बर्थडे आहे.
हा, त्याला वाटतं माझाच बर्थडे आहे.
हा,
काम करा, एकदम करा.
हॅपी बर्थडे प्रज्ञू, हॅपी बर्थडे भाऊ.
प्रज्ञूचा परत हॅपी बर्थडे होतोय <laughs> अण्णाचा बर्थडे सोबत.
वरती लाव, वरती लाव,
आणि आता प्रांजू करते ओवाळणी.
सांभाळून करा. आरत पाडशील.
आरामात लाव.
सावकाश सावकाश सावकाश. इकडून घे ना, नाही तर ह्या साईडला हो ना. बस. हॅपी बर्थडे परत एकदा. चला
चॉकी पद्दूला अण्णाला चॉकी. चला करूया केक कटिंग.
चला, हा पकड सुरी.
चला
प्रज्ञूने अगोदर श्री करून ठेवलेला एक.
काय काय बोलायचा? अण्णा पण बोलायचं ना, प्रज्ञू पण बोलायचं. ओके, दोघांचं पण.
हा, चला start.
चला,
चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prajnu, happy birthday to you.
happy birthday दादा. हे बोला, may God bless you.
May God bless you. May God bless you. Happy birthday,
Prajnu Anna <laughs> you.
Happy birthday to you.
Happy birthday.
Thank you.
Welcome.
Happy birthday.
Happy birthday.
मी भरवते, मी भर. हॅपी बर्थडे प्रज्ञू दादा. पुन्हा किती बर्थडे करायचे?
Prajnu जसा ओवाळणी करून वगैरे प्रॉपर नव्हता केलं ना बर्थडे, आणि तो बोलत होता माझा बर्थडे करायचा अण्णासोबत.
हा हा,
प्रज्ञू तुला आता कसा वाटलं केक? छान ना? केक मस्त जबरदस्त आहेत दोन्ही पण, आणि छान केक मिळतात तिकडे. तर आता मी केक सर्व करतोय. आणि काय आणलंय नाश्त्याला पण समोसे आणलेत आणि हे मुलांना सगळ्यांना गरम गरम समोसे आणलेत, एकदम आत्ताच तळलेले एकदम.
समोसे आणले. हा,
त्यांच्याकडे चांगले मिळतात इथे कॉर्नरला.
हा केक लय भारी लागला एकदम.
आपण घेतलेलं ना आता मागे प्रज्ञूचा बर्थडे हॉटेलमध्ये.
तिकडे गेलो होते आपण रेस्टॉरंटमध्ये गेलो तेव्हा फर्स्ट टाइम ट्राय केला तेव्हा आपण हा रेड वेल्वेट असा फ्लेवर. मागे रसगुल्ला, रसमलाई तिनेच सांगितलं चांगला मिळतो.
काल काल खास सांगितलं ते पूजात आहे. हा आपण.
रसमलाई आपण केला तो मस्त होता तो मागे, तो पण छान फ्लेवर आहे,
हा.
रसमलाई भारी आहे.
रसमलाईपेक्षा पण मस्त लागतो. आज अण्णाच्या वाढदिवसानिमित्त दुपारी खास करून आमच्या गावाकडचे पिंपळोली गावचे नूर पेटकर दादा आलेले. ते बाहेरगावी असतात पण त्यांना भेटायची इच्छा होती. त्यानंतर त्यांच्यासोबत केलेल्या ह्या काही बातचीत. नूरभाई आणि त्यांचे मित्र आहेत तिकडे.
काय
बाकी कसे आहेत तुम्ही तिकडे सगळे फॅमिली वगैरे?
नाही, एकदम एकदम मजेत आहे. फॅमिली वगैरे सगळी व्यवस्थित ना. जे ब्लॉग्स वगैरे असतात त्या ब्लॉग्सपेक्षा पण माणूस जे आहे ना, माणसाची माणुसकी ती व्हेरी इम्पॉर्टंट आहे आणि ती ती आहे यांच्यामध्ये.
छान वाटलं. बरोबर बरोबर.
Thank you so much.
Thank you thank you thank you. आम्हाला पण चांगलं वाटलं. आता जरा नाश्ता वगैरे करून घ्या.
आणि याच्यासाठी पण thank you, नाश्त्यासाठी पण.
हा हा.
भाभीनी नाश्ता बनवलेला आहे त्यांनी.
आता अण्णासाठी खास करून शेर बोलणार आहेत एक.
Many many happy returns of the day in advance.
Happy birthday साहेब.
चला, आजच बर्थडे मध्ये आज गाडीचा ही बनते एकदम केक वगैरे घेऊन येऊ म्हणता.
दुनिया की सारी खुशी खुशबू दे आपको, दुनिया की सारी खुशी खुशबू दे आपको, फूल की हर महक रोशनी दे आपको. दुनिया की सारी खुशी खुशबू दे आपको, फूल की हर महक रोशनी दे आपको. हम तो देने के कुछ काबिल नहीं, ऊपर वाला हर खुशी दे आपको.
वा वा वा,
व्हेरी गुड यार.
Happy birthday.
इर्शाद इर्शाद,
सुर्वे साहेब एकदम चांगला, एकदम एकदम जबरदस्त.
एक नंबर भारी. तर आता बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आपण खास करून जे 65 करतोय त्यासाठी चिकन मॅरिनेट करायला ठेवलेला, ते पण चांगलं आता मुरलं असेल आणि ते फ्राय करूया आता. तर बघताय मस्तपैकी मॅरिनेशन केलेलं मस्त मुरलेलं आहे. हे चिकन मॅरिनेट केलेलं असं एवढं भारी दिसते ना की ते तळल्यावरती किती भारी दिसेल.
हो.
इकडे आपण गावच्या सारखं घातलंय, हे पण मस्त झालं एकदम, एक नंबर.
तर्री आले.
तर्री आली वरती.
आता इकडे आपण 65 तळायला घेतलंय. थोडेसे तळले अगोदर. ते मुलं अशीच खातात. कसं झालंय?
मी खाल्ला नाही अजून, गरम आहे.
गरम आहे का?
इकडे मस्त चिकन फ्राय झालेलं आहे आणि तेल गरम चांगलं झालंय, म्हणजे पटापट निघतंय.
हम्म.
काही जण याच्यामध्ये कलर वापरतात, त्यामुळे एकदम रेड रेड दिसतो.
हम्म.
तुम्हाला जर कलर हवा असेल तर मी काश्मीरी हा घालतो, हा तेच.
खायचा कलर पण घालू शकतात, काय काय लोक घालतात ना.
नंतर काश्मीरी मिरची जास्त वापरलं तर एकदम रेड दिसणार, एकदम रेडिश
रेडिश कलर.
मस्त येतात.
असे काढून घेऊया आपण.
कारण सगळी मसाल्याची कमाल आहे, मसाल्यात पूर्ण टेस्ट आहे सगळी.
हम्म. हम्म. हे असेच पण खायला मस्त पकोड्यासारखे, हा, एक नंबर लागतात.
बरोबर. एकदम लाईटली तेल घेतलंय थोडासा.
फोडणी देऊया,
लसूण, मिरची आणि कढीपत्ता.
लसूण मिरचीची फोडणी देऊया. तडका लय महत्वाचा आहे. चांगले लसूण करू द्यात मध्ये आणि हा कुरकुरीत झाला पाहिजे कढीपत्ता, त्याचा फ्लेवर आला पाहिजे मस्त,
कढीपत्ता खायला पण छान लागतो.
खायला पण छान लागतं. आता हे आपण चिकन केलेले फ्राय त्याच्यामध्ये ऍड करतो. गरम गरम खायची मजा वेगळी आहे एकदम. 65ची खास मजा म्हणजे काय माहिती आहे का, वरून एकदम क्रंची आणि आतमध्ये ज्युसी असं झालं पाहिजे. या बाजूला बघताय ना, चिकन 65 रेडी झालाय, मस्त फ्राय पण केलंय आणि गरमागरम खायची मजा एकदम भारी. आणि हा कोणाकोणा 65 असा फेवरेट आहे कमेंट करून सांगा. तुम्हाला आपण नवनवीन रेसिपी दाखवत असतो, त्यातली ही एक चिकन 65ची रेसिपी दाखवली आहे आमच्या पद्धतीने. एकदम सगळं टेस्ट करून बघितलं, एकदम परफेक्ट झालाय, मीठ वगैरे एकदम पद्धतशीर आणि याच्यामध्ये लसूण आणि या कढीपत्त्याचा फ्लेवर आहे, त्यामुळे लय भारी लागतंय. एक नंबर असा चिकन रस्सा झालेला आहे. आणि आता सर्विंग करताना तुम्ही अशा प्रकारचा घरी चिकन रस्सा जरूर करा. अशी रेसिपी आपण ऑलरेडी दाखवली आहे व्हिडिओमध्ये.
हो,
आणि खास कमाल असते ती म्हणजे मसाल्यांची आपल्या, त्याच्यामध्ये आपले चिकन म्हणा, मच्छी म्हणा किंवा एखाद्या सगळ्या भाज्या म्हणा किंवा कुठलेही पण कडधान्य म्हणा, आपल्या मसाल्यात कमाल आहे, त्यामुळे भाजी जेवण खूपच चांगलं बनतं, चवदार बनतं.
चव एकदम चवदार.
कधी पण बघा आपले मसाले वापरून. रत्नाच्या आवडीचा
पाव खा रश्याशी.
म्हणजे यम्मी. आणि या आमचा परिपूर्ण ताट आहे, भातासोबत रस्सा वगैरे पावसात पण मस्त लागतं. आणि हे चिकन 65 मस्त झालं, टेस्टी एकदम,
छान झाला, मस्त झाला.
एक नंबर झाला ना.
हो, मस्त झालं,
आणि तो तडका मारला ना, त्यामुळे आणखीन भारी लागतोय.
मस्त झालं, छान झालं.
लसूण आणि त्या कढीपत्त्याचा तडका एक नंबर.
त्या फ्लेवर उतरला.
तर या जेवायला, आज बर्थडेची पार्टी आहे.
चला आता आम्ही जेवण घेतो, सगळेजण जेवायला या.
चला आता अण्णाला आलेले गिफ्ट मला दाखवतोय. अण्णाला खास करून द्यायचं आहे.
अरे
आम्ही गेलेलो मगाशी.
मला
हा
दे अण्णाला काय बघाय आवडतंय का
हा
thank you so much. Open करू?
बघा,
कलर भारी आहे, मस्त छान आहे.
कलर आवडतंय की नाही तुम्हाला,
Thank you.
बरोबर होतंय का बघा आधी.
बघा आधी कसं वाटतंय.
हो बघतो. मस्त आहे.
फुल आहे शर्ट. रत्नो बघितलास, तू मोठा झाला की पोलीस बनणार, तुला पण असे कपडे मिळणार पोलीस सारखे.
मला नवीन पोलीस,
तुला नवीन पोलीस,
मला अन्नाचा पोलीस,
अण्णाचा पोलीस. रत्नूला विचारलं कोण बनणार, बोलतो अण्णा बनणार, अण्णा पोलीस बनणार, अण्णाचा पोलीस बनणार ना.
अन्नाचा पोलीस. तू
वा वा, अण्णाला पोलीसचे कपडे आणले ना.
बेबी, तू काय बोलली ना मी पायलट.
सेलिब्रेशन झालं आहे मस्तपैकी, आमचं सगळ्यांचं स्नेहभोजन एकत्र झालेलं आहे आणि खूप चांगलं वाटतंय. आता हा व्हिडिओ संपवायची वेळ आली, त्याच्या अगोदर अण्णाला आम्ही जो घेतला आहे गिफ्ट तो घालून दाखवणार आहे तुम्हाला कसा होतोय, कारण साईज वगैरे बघणार व्यवस्थित, नाही तर रिप्लेस करता येईल. पण घरातले असे काही छोटे छोटे क्षण असतात, त्यामध्ये आपण एकत्र गेट टुगेदर करतो, त्यावेळेस किती भारी वाटतं ना. आणि मुलं वगैरे असतात त्यांना पण चांगलं वाटतं.
हा, सगळं.
तर आपण प्रत्येकाच्या घरी असं करत असतो, काही ना काहीतरी फंक्शन होत असतात. तर आम्ही तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक आपली फॅमिली म्हणून आपण या गोष्टी शेअर करतो. सो तुम्हाला ते आवडतात बघायला आणि आपले भरपूर मंडळी आहेत जे आपले आवडीने व्हिडिओज बघत असतात.
चांगला वाटतं, मस्त वाटतं ना,
बघा, तुम्हाला कलर बिलर नसेल
त्या साईडला बघताय आणि अण्णाला एकदम परफेक्ट झालं ना, एकदम पद्धतशीर ना.
पद्धतशीर एकदम मस्त वाटतं.
मी बोललो साईज बी थोडं पाठीपुढे झालं तर काय चेंज करता येईल, पण असा जेवढे कलर नव्हता ना म्हणून बोललो हा
चेंज करता येईल, विचारलं तर.
कलर तर युनिक कलर आहे.
घ्या. आणि ह्या जीन्सवरती पण मस्त सूट होतोय.
हो.
चला आता मंडळी हा व्हिडिओ एंड करायची वेळ आहे. मस्त छानपैकी संध्याकाळपासून आमचा हा बेत त्याचा हा व्हिडिओ केला आणि छान वाटलं. आज एक आपले सबस्क्रायबर पण आपल्या भेटायला आलेले, नूर पेटकर दादा, ते दुपारी थांबणार होते इकडे, म्हणजे ते बोलले की मी अलिबागला जातो नंतर येतो, पण ते त्यांचा प्लॅन तिकडे झाला कॅन्सल, तर ते गेले आणि त्यांना पण इन्व्हाइट केलेलं. आणि खास करून आपले मेहुल दादा, ते पण आपल्याला दर टायमाला असं बर्थडे वगैरे असेल तर खास करून फुल विश वगैरे करतात आणि खास करून बर्थडेसाठी होतात की तुम्ही काहीतरी गिफ्ट वगैरे घ्या. सो त्यांचेसुद्धा thank you so much प्रज्ञूच्या बर्थडेसाठी किंवा सगळ्यांच्या आमच्या बर्थडेसाठी ते खास करून आवर्जून आम्हाला विचारपूस करतात आणि त्यांचा सपोर्ट असतो आम्हाला.
हा,
आणि बाकी सगळे आपले यूट्यूब फॅमिलीसुद्धा आहे, ते आम्हाला छान छान प्रतिक्रिया देतात आणि त्यांचे विश आपल्यासोबत आहेतच. आणि रुपालीताई, हा रुपालीताई गोव्यावरून खास करून प्रज्ञूच्या बर्थडे निमित्त पाठवलेले गिफ्ट खूपच सर्व आवडले मला.
मेन आपल्या रुपाली ताईने पाठवले गिफ्ट. कॅरम दाखव ग प्रज्ञू तुला.
आणि प्रज्ञूला एक फास्ट असा फास्ट काहीतरी कॅरमचा एक गेम दिलेला, छान होता तो पण.
फास्ट गेम आहे,
हा घेऊन.
हा काहीतरी हा स्पीड गेम, Speed game.
स्पीड गेम आहे.
तर मंडळी आता हा व्हिडिओ संपायची वेळ आलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, अण्णासाठी तुम्ही विश करा. आणि आमचा आता अण्णाचं कॉलेज झाल्यानंतर तो बघूया पुढे काय कंटिन्यू करतोय, पण नाहीतर आमचा मसाल्याचा व्यवसाय आम्ही असा नेक्स्ट लेवलला पुढे पुढे नेत जाणार. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असाच राहू द्या आणि सगळ्यांचा सपोर्ट असेल तर आपण नक्कीच पुढे जाऊ.
बरोबर,
आणि आपली मराठी फॅमिली, बऱ्याच जण आम्हाला असे जे चांगले चांगले माणसं भेटत नाही, आम्हाला चांगले चांगले कमेंट करतात आणि आम्हाला एन्करेज करतात की आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे.
प्रोग्रेस करू शकतो. हा,
त्यांना असं बघायचं की आपली माणसं अशी वर गेली पाहिजे, नाही की ते खाली आले पाहिजे.
बरोबर.
आणि आतापर्यंत बऱ्याच साऱ्या मराठी मेंबर्सला आपण बोलतो ना की आपली मराठी माणसंच मराठी माणसाला खाली खेचतात, तर हे समीकरण कुठेतरी तुटलं पाहिजे. आपण सर्रास एका साईडला बोलतो की आपली मराठी माणसं आपली मराठी माणसाचे पाय खेचतात, हे आपल्याला याचं उदाहरण बघायला मिळतं समाजामध्ये. तर ते कुठेतरी तुटलं पाहिजे, तोडलं पाहिजे आपण. आणि ते कोण करू शकतो? ते आपणच करू शकतो. आपण सगळे मंडळी एकत्र मिळून ह्या सगळ्या गोष्टी तोडू शकतो. सो तुम्ही नक्कीच तसं करा. भेटू पुढच्या वेळी, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, bye, see you, see you, bye.
Bye bye.